गणेश उत्सव साजरा करत असताना आपण श्री गणेशाचे अनेक रूपं बघितले असतील किंवा इको फ्रेंडली गणपती बघितला असेल, मात्र बीडच्या इन्फंट इंडिया आनंदग्राम येथे एक आगळा वेगळा पर्यावरणपूर्वक गणेश उत्सव या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. चक्क वटवृक्षामध्ये या गणेशाची मूर्ती साकारण्यात आलेली आहे. आणि विशेष पाहायला गेलं तर मी मंदिरात नाही, मी झाडांमध्ये आहे अशा प्रकारचं त्यांनी एक इथं लिहिलेलं देखील आहे. आणि हे संपूर्ण बाल नंदनवन या ठिकाणी फुललेलं आहे आणि हे संपूर्ण गणेश उत्सव या ठिकाणी मोठ्या उत्साहात आणि पर्यावरणपूर्वक गणेश उत्सव या ठिकाणी साजरा केलेला आहे. ज्या पद्धतीने आपण बघू शकतो की गणेश उत्सव साजरा करत असताना पर्यावरणाचा कशा पद्धतीने ऱ्हास केला जातो किंवा कशा पद्धतीने संपूर्ण हानी होते, मात्र हे संपूर्ण टाळून आज बीडमध्ये एक अनोखी परंपरा, महाराष्ट्राला एक नवी दिशा आणि एक नवा उपक्रम यांनी घालून दिलेला आहे. माझ्यासोबत ज्यांनी ही संकल्पना राबवलेली आहे, मॅडम, काय सांगाल, कशा पद्धतीने संकल्पना होती, काय नेमकी तुम्हाला यातून साध्य करायचं होतं?
नमस्कार, मी डॉक्टर जागृती बोरसे बारगजे. जसं की तुम्ही म्हणजे आपण सगळेजण बघतोय, बीड जिल्हा हा खूप दुष्काळग्रस्त आहे. तिथे म्हणजे बीडसाठी झाडांचं महत्त्व खूप जास्त आहे. आम्ही मागच्या वर्षी देखील झाडांमध्येच गणपती बाप्पाला शोधण्याचा प्रयत्न केला होता आणि यावर्षी देखील आम्ही गणपती बाप्पाला झाडामध्येच शोधतोय आणि मराठवाड्याला हा संदेश देण्याचा प्रयत्न करतोय की तुम्ही गणपती बाप्पाला प्लास्टिकमध्ये, मातीमध्ये, दगडामध्ये न शोधता तुम्ही झाडांमध्येच शोधा. झाडातच गणपती बाप्पा आपले बसलेले आहेत. या गणपतीचं वैशिष्ट्य हे आहे की गणपती बाप्पाला आम्ही आणताना कुठल्याही प्रकारचा डीजे, ढोल, ताशा असं काहीच नाही वापरलंय, ज्यामुळे ध्वनी प्रदूषण टाळलं गेलं आहे. शिवाय ज्यावेळी आम्ही गणपती बाप्पाचं विसर्जन करू त्यावेळी गणपती बाप्पाला पाण्यामध्ये आम्ही टाकणार नाहीये, ज्यामुळे माती, प्लास्टिक ऑफ पॅरिस ते त्याच्यामुळे पाण्याचं प्रदूषण होणार नाहीये आणि पाणी प्रदूषण होणार नाही, त्यातले जीवजंतू मरणार नाही, हा त्यामागचा उद्देश आहे. जलप्रदूषण होणार नाही. त्याचप्रमाणे या गणपती बाप्पाला आपण असं म्हणू शकतो की जगातला हा विशाल आणि सजीव गणपती बाप्पा आहे, जो पर्यावरणही सांभाळतो आहे आणि आपल्याला ऑक्सिजन देणार आहे, सावली देणार आहे, गारवा देणार आहे. अशा प्रकारचा आमचा आनंदग्रामचा हा गणपती बाप्पा आहे.
नक्कीच डीजे वाजवत ढोल ताशांच्या आवाजामध्ये गणेश उत्सव साजरा केला जातो, मात्र पर्यावरणपूर्वक आणि वटवृक्षामधला हा राज्यामधला नव्हे तर देशामधला गणेश उत्सव म्हणावा लागेल. आणि हाच गणेश उत्सव बीडच्या इन्फंट इंडिया आनंदग्राम या ठिकाणी उत्सव मोठ्या जल्लोषात आणि त्यांनी साजरा केलेला आहे. माझ्यासोबत संपूर्ण बाल नंदनवन या ठिकाणी होता, आरती झाली, मोठ्या उत्साहामध्ये ते गणेश उत्सव या ठिकाणी साजरा करतात. नक्कीच पर्यावरणपूर्वक गणेश उत्सव यांनी साजरा केलेला आहे. हीच दिशा आणि हेच त्यांचं एक महत्त्वाचं म्हणलं गेलं तर हे संपूर्ण त्यांनी महाराष्ट्राने बघून असेच गणेश उत्सव राज्यामध्ये साजरे करावे अशी एक त्यांनी या ठिकाणी ओळख निर्माण करून दिलेली आहे. Saam TV साठी आनंदग्राम, बीड.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.